स्टेबल वाला कॅमेरा चालू कर. तुझा फोन आहे का?
I would like to say
सर्वांना नमस्कार. हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर निष्ठावंत मावळ्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या देखील स्मृतींना विनम्र अभिवादन. आज आपण आहोत पुणे शहरामध्ये आणि खऱ्या अर्थानं आपण हा बोर्ड पाहत आहोत, ते म्हणजे होनाजी तरुण मंडळ ट्रस्ट गवळी आणि पुणे यांचं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष 125वे आहे आणि या निमित्त आज या ठिकाणी शतकोत्तर रौप्य महोत्सव व स्वर्गीय दीपक विजय भाऊ मारटकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज 13 एप्रिल 2025 रोजी आज सकाळपासून या ठिकाणी भव्य असं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत आहोत मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू, काचबिंदू, पडद्याची शस्त्रक्रिया, मोफत दंत तपासणी, दात काढणे, दातात सिमेंट भरणे, मोफत रूट पॅनल, जनरल तपासणी आणि रँडम शुगर टेस्ट अशा पद्धतीचा अतिशय चांगला सामाजिक विधायक उपक्रम आज या मंडळानं आयोजित केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सकाळपासून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रामाणिकपणे कार्यरत आहेत. आज या ठिकाणी माझ्या समोर उभे आहेत या मंडळाच्या असणाऱ्या पदाधिकारी आणि विशेष म्हणजे शिवसेना निवडणूक समन्वयक पुणे शहराच्या आदरणीय निकिताताई दीपक मारटकर या ठिकाणी उभे आहेत. त्याचबरोबर या मंडळाचे तडफदार अध्यक्ष आदरणीय राहुलजी आलमखाने साहेब देखील या ठिकाणी उभे आहेत. मित्रांनो, खरं तर आज आपण पाहत आहोत 21व्या शतकामध्ये सगळीकडे प्रचंड मोठी स्पर्धा आहे, परंतु हे सगळं असताना देखील सामाजिक बांधिलकी जपत आज समाजासाठी काहीतरी चांगलं काम या मंडळाच्या माध्यमातून होत आहे. तर सुरुवातीला मी या मंडळाचे असणारे अध्यक्ष आदरणीय राहुलजी आलमखाने साहेब यांच्याशी मी चर्चा साधतोय. काय सांगाल अध्यक्ष साहेब, आपल्या मंडळाविषयी आणि आपण जे कार्यक्रम आपलं सुरू आहे त्याविषयी काय सांगाल?
यंदा आमचे मंडळ 125व्या वर्षात पदार्पण करीत आहे. आमचा हा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आम्हाला पूर्णपणे समाजोपयोगी विधायक कार्यातच घडवायचा होता, त्यामुळे आपण गणेश जन्मापासून या कार्याला सुरुवात केली. आता हा आमचा या वर्षातला तिसरा कार्यक्रम चालू आहे. त्यात आम्ही रक्त तपासणी शिबिर आत्ता ठेवलेलं होतं, त्यात रक्तदान शिबिर, अजून बाकीचे मोफत बरेचसे शिबिर आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याचप्रमाणे अजून आमचा पुढचा पण ह्याच्या पुढे कार्यक्रम असणार आहे. शेवटपर्यंत म्हणजे गणपती विसर्जनपर्यंत पूर्णपणे हा वर्ष विधायक कामातच आमचं साजरं करणार आहे.
धन्यवाद. या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आलम खाने साहेब यांनी मंडळाचे वर्षभर चालणारे विविध समाजविधायक उपक्रम आपल्याला सांगितलेले आहेत. या ठिकाणी मंडळाचे असणारे पदाधिकारी आणि विशेष म्हणजे शिवसेनेच्या निवडणूक महिला आघाडी समन्वयक आदरणीय निकिताताई दीपक मारटकर यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, काय सांगाल आपण या कार्यक्रमाबद्दल किंवा मंडळाविषयी?
सर्वांना जय महाराष्ट्र. जसं की आपण पाहताय, मंडळाचा आमचा या वेळेचा शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे, 125वा. त्यानिमित्त आणि स्वर्गीय दीपक मारटकर यांचं 11 एप्रिल वाढदिवस तो आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर करून साजरा करत असतो. यंदाचा आमचं हे चौथं वर्ष आहे. चौथ्या वर्षात आम्ही पदार्पण केलं आहे आणि आज ते पूर्ण झाले. तुमच्या माध्यमातून मी आज इथे जितकेही रक्तदाते आले आहेत तेवढं सगळ्यांना मी मनपूर्वक अभिनंदन करते त्यांचे खूप आभार. आणि तुमच्याच माध्यमातून आमच्या होनाजी तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून खूप आभार करते की सकाळपासून खूप राबतात आणि आज हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थित उत्कृष्टरित्या पार पडलेला आहे.
धन्यवाद ताई. या त्यांनी आपल्या मंडळाविषयी माहिती दिलेली आहे. आपण आहोत होनाजी तरुण मंडळ ट्रस्ट गवळी आणि पुणे आणि या मंडळाचं 125व्य म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सव वर्ष साजरं होत आहे आणि त्यानिमित्त त्यांनी हा ठेवलेला अतिशय स्तुत्य कार्यक्रम म्हणजे रक्तदान. रक्तदान हे जगातील सर्वात श्रेष्ठ दान आहे. आजारी पडलेला माणूस असो किंवा अपघातग्रस्त माणूस असो किंवा देशाचं सीमेवर रक्षण करणारा जवान असो, याला रक्त दिल्यानंतर त्याचा पुनर्जन्म होतो. म्हणजेच जगातील श्रेष्ठ असं असणारं रक्तदान या मंडळाने आयोजित केलं. त्याचबरोबर इतर देखील तपासण्या या मंडळाने या ठिकाणी आयोजित केल्या. त्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांचं मी माझ्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. नमस्कार, माझं नाव Sandip Prabhale. या यूट्यूब चॅनलला आपण अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.